श्रीदेव रामेश्वर मंदिर खूपच छान. हैसरना ह्याची उंची किती आहे ना ती जाणवत. खूपच छान प्रकारे ह्या मंदिरातला जे बांधकाम असा ना ते दिसतं संपूर्ण. बघा, नंदीचं प्रत्येक वेळेस जे तोंड असतं ना ते समोर महादेवांकडेच असतं. पेंडी असतात हैसर. आणि हे शिवलिंग बघा किती पुरातन असतात ते, यांच्यावरून समजतं. तर ही असा आंग्रे सरदारांची समाधी. आणि आता तर नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. आज पुन्हा नवीन गोष्ट, पुन्हा नवीन स्थान, पुन्हा नवीन देवस्थान आणि पुन्हा नवीन वेळ. तर मग आज आपण आलो ते गिर्या, जे विजयदुर्गच्या जवळ असा, पण मग देवगड तालुक्यात, आणि ह्या तालुक्यातलं जे देवस्थान असा ते असा रामेश्वर. तर श्रीदेव रामेश्वराचं हे मंदिर अत्यंत पुरातन असा, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेलो इतिहास याका लाभलेलो असा. सोबतच हे एवढ्या चांगल्या प्रकारे संरक्षित केलेलं असा, तर मग हे बघितल्यानंतर आपल्याला समजा. तसंच रामेश्वर बोलला तर श्री शंकर महादेवांचा रूप, आणि ह्या रूपातलं हे एक जे रूप असा ना, तर मग शंकर महादेव बोललो की आपल्या सगळ्यात जास्त जी त्याची मुख्यतः प्राप्ती जी दिसताना, प्रसिद्धी जी दिसता ती आपल्या महाशिवरात्रीच्या वेळेस त्याची प्रसिद्धी दिसता. आता ह्योचा की ह्यो एवढं पुण्याचा दिवस असा, म्हणजे एवढं शुभ दिवस असा की या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेस रामेश्वर, रायरेश्वर जे बोलतात हे त्यांचं एक रूप असा, तर मग रायरेश्वराच्या मंदिरात त्यांनी शपथ घेतलेली होती. तर तेच असा की शंकर महादेवांचं एक रूप आणि त्याच एवढं पूजनीय होता जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, आपला जो जाणता राजा, त्यांच्यासाठी, त्याचप्रमाणे इतर भक्तांसाठी पण असा. तर आज आपण निलाव गिर्यात श्रीदेव रामेश्वर मंदिरात आणि आपण ह्या मंदिराचा परिसर बघूया. आणि निव्वळ दोन दिवसांवरती आता महाशिवरात्री असा, तर मग तयारी जय्यत चाललेली असा, कारण ह्यो एक जल्लोष असता आणि ह्यो महोत्सव असता. चला आपण बघूया. तो पुन्हा नवीन काहीतरी संस्कृती, काय आपल्या ज्या परंपरा असतात त्या परंपरा दाखवण्याचं. हे जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन नक्कीच दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. मित्रांनो चला आपण मंदिर बघूया. समोर दिसणारी जी तोफ असा ना ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातून असली तोफ असा. बघा अजूनपर्यंत साबूत असा.
मुख्य प्रवेशद्वार आहे असा श्रीदेव रामेश्वर मंदिर, खूपच छान, खूपच छान असं वरना दिसता, खूपच छान दिसता. समोर जर बघितलं तर आपल्या मंदिर दिसतं असं. हे संपूर्णतः जे कोरलेला खडकात कोरलेला मंदिर असा, त्याचा मार्ग बघा कसो दिसता तो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले हे मंदिर अजूनपर्यंत व्यवस्थित असत. बघा दोन्ही बाजू तुमका जे दिसता त्याच्यावरनच समजत, दोन्ही बाजू ठिकठिकाणी होल असत. आता हे जे होल असत ना, हे दिवा लावण्यासाठी होल असत. हय सर, हे जरा बघताना नवल वाटत ना आपल्या, पण मग ह्याची खासियत पण असा. तर याची वैशिष्ट्य जी असत ना, त्या वैशिष्ट्यामध्ये एक वैशिष्ट्य असा की हे जे मंदिर असा ना, तर हे मंदिर आणि जे पठार असा त्याची जी उंची असा ना ती पन्नास फुटाची उंची असा, पन्नास फूट खोल आतल्या बाजूक हे बनलेलं मंदिर असा पूर्णतः कोरून बघ. तर ह्या मंदिरांच्या ह्या ज्या वैशिष्ट्य असत ना, ह्या आपल्यापर्यंत पोहोचूकच होय. निदान यांचो इतिहास तरी आपल्याला माहिती हो. मुख्य प्रवेशद्वार हैसर असा, मुख्य प्रवेशद्वाराच्या थैसरच एक मोठी घंटा असा बांधलेली बघा. बघा हैसरना ह्याची उंची किती आहे ना ती जाणवत. आजूबाजूचा परिसर अखंडता झाडांनी व्यापलेलो असा आणि वातावरण एवढं थंड असा, गारवं असा या वातावरणात सुखकार. जसं सांगितलंय तसंच जी सगळ्यात मोठी घंटा असा ना मुख्य प्रवेशद्वारावरती ती हैसर असा. आणि त्याचो नाद जर घंटा नाद आपण जे का आवाज बोलतात ना, घंटा वाजवल्यानंतर जो आवाज येता तो घंटा नाद, तर तो पण तसंच असा. समोर बघता आपल्या समोर हे दीपस्तंभ दिसत, एक उणे दोन चार सहा आणि सात असत. सोबतच एक मोठा तुळशी वृंदावन असा जे प्रत्येक मंदिरात आपल्या बघूक मिळता. तर मग ह्या परंपरा असत, जे आपले मंदिर असत थंय मग सर्वात पहिला तुळशी वृंदावनच असतं. कारण ये एवढ्या वर्षापासूनच्या येणाऱ्या ज्या परंपरा असत ना, ह्या परंपरा आम्ही बखूबी जपलेल्या असत. चला, मंदिराचा परिसर अत्यंत असो म्हणजे सावली जी झाडांची देताना ह्या सावलीन अगदी वातावरणात गारवा निर्माण केला आणि आपण आराम म्हणजेच विश्राम करण्यासाठी योग्य स्थळं असत. खूपच छान प्रकारे हे अजूनपर्यंत जोपासलेली मंदिर असत ही ही कोकणात बघूक मिळतात. चला आपण पुढे जाऊया.
मंदिराचो मुख्य जो सभामंडप असा त्या सभामंडपात पूर्णतः लाकडी बांधकाम केलेलं असा आणि ह्या लाकडी बांधकाम एवढा जुना असा की ह्यावरती नक्षा ज्या कोरलेल्या असत ना ते आत्ता तर कोण करणं शक्य नाही. आणि एवढ्या छान प्रकारे हे संरक्षित केलेले असाना त्याच्यावरूनच समजता. बऱ्याच गोष्टी असत, सोबतच काही वैशिष्ट्य असत या मंदिराची, ती आपण पुढे जाऊन बघूया. दाखव वर कसं आहे ते. खूपच छान प्रकारे ह्या मंदिरातला जे बांधकाम असा ना ते दिसतं. संपूर्ण आता सभामंडप ह्यो लाकडी बांधकाम केलेला दिसतं आपल्या कसा. आणि जेव्हा आपण खाली बघतो तेव्हा खाली संगम रवरी, जी संगम रवरी दगडं असत ना, म्हणजे लाद्या असत त्या असत, त्याने एक वेगळं वातावरण निर्मिती करता. अत्यंत गार असं हे वातावरण होत आहे. जेव्हा आपण मंदिरात पाय ठेवतो तेव्हाच आपले जे पाय असत ना, तळपाय, थंयसर ना एक वेगळी ऊर्जा, एक एनर्जी वेगळी येता, हलकीशी एक जी कळ असा ती आपल्या माथ्यापर्यंत जाता आणि त्याच्यातून एक वेगळी शांती आपल्या शरीरात प्रस्थापित होता. बघा भरपूर गोष्टी असत ह्यात. हे जे बोलतो ना आपण की समाधी जी म्हणजे ध्यान साधना जेव्हा करतात ते का मेडिटेशन बोलतात, तर मेडिटेशनच्या कामात हे सर भरपूर महत्त्वाचा भाग मानला जाणार असा. चला आपण पुढे जाऊया. आता समोर आपल्या एक हयसर काही चित्र कोरलेले दिसतात. त्यात सर्वप्रथम जेव्हा बघतो तेव्हा समोरच दिसणारे ते आपले मारुती म्हणजेच हनुमान. पुढे असा गणपती बाप्पांचा खूप छान चित्र असा कोरलेला. नंतर विष्णू अवतार, समोर पुन्हा विष्णू अवतार आणि ह्या बाजू काही चित्र कोरलेली असतात. तर म्हणजे चित्रांचा काय बोध आला तो पण आपल्याला माहीत नाही, पण मग हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न देखील करणार असो. कट कर, कट कर. समोर दिसणारं चित्र असा त्याच्यावर ना आपल्या थोडंसं ते हे काय नाव आहे? एक मिनिट थांबा. गरुड पुराणाची आठवण होता. सोबतच या संपूर्ण आता मंदिर असं ना, मंदिरात आजूबाजूच्या परिसरात मंदिराच्या भिंतींवर ना ही चित्र दिसतील आपल्या. समोर पुन्हा आपण खाली खाली बघूया जरा. तर मग खैसर आपल्या मोरावरती एक कार्तिक देव असा की गणपती बाप्पाचो भाव होता. पुढे खिडकी जर बघला आपण तर मग आपल्या खिडकी दिसता, ही खिडकी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलीच खिडकी असा, ती अजूनपर्यंत संरक्षित केलेली असा. पुढे गेल्यावर अजून बऱ्याच गोष्टी दिसतील, त्याच्यात ह्या खेळांचं चित्र दिसतं. ते त्यावेळेस जे खेळ होते त्याच्यात तो समोर लगोरची लगोरचा जो खेळ आहे ना तो दिसता, प्लस श्रीकृष्ण राधा हे दिसता, म्हणजे कृष्ण लीला दिसतात ह्या चित्रातून आपल्याला. समोर बघितल्यानंतर हे अवगत होता की काय आहे. त्याच्यावरनं असं जाणवतं की महाभारताचो एका थोडंसं थीम घेण्यात येईल. आपण मंदिराचा प्रवेशद्वार बघितला ना तर मग समोर मंदिराचा प्रवेशद्वार बघा. सभा मंडपातून जेव्हा आपण मेन गाभाऱ्यात जातो तेव्हाच भली मोठी लाकडाची फ्रेम असा चौकड आणि ही नक्षी जी कोरलेली असा ना तर मग हे पूर्णतः जे काम केलेलं असं ते पेशवेकालीन असा, हे अजूनपर्यंत संरक्षित केलेले असा. कोकणात ही बरीच मंदिरं असत जी पेशवेकालीन असत, सोबतच शिवकालीन असत, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली असत. आणि हे आत्तापर्यंत जे जोपासण्याचं काम केलेलं कोकणात ही अशी मंदिरं भरपूर दिसतात आपल्या. चला आपण पुढे जाऊया आता.
तिकडे हा उजळ
आपण मंदिरात आलो तर मंदिरात आल्यानंतर आपल्या एक मंदिरातले पुजारी भेटले. यांचं स्थान या मंदिरात खूपच मोठं असतं, कारण मग यांच्या करवीच इतर सर्व विधी केल्या जातात आणि हे एक माध्यम असतं. आपण जेव्हा मंदिरात येतो तेव्हा आपली जी गाराणी असतात ती गाराणी ह्यांच्या करवी देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जातं. खूपच पुण्याचं काम असतं ह्यांच्याकडून. तर मग ह्यांची ओळख करून घेऊयात. तर तुमचं नाव कसं?
नितीन पुजारी. पुजारी पुजारी
पुजारे. आणि तुमचं नाव?
रवींद्र पुजारी.
रवींद्र पुजारे. आणि प्रजेश पुजारे.
प्रजेश पुजारी.
तर मग हे पुजारे बंधू असत आणि हे हैसर या मंदिरात असतील. तर मग आपल्या जे काही गाराणे असतील ते गाराणे ह्यांच्या करवी करून घेण्यासाठी भाविक हय येतात. आणि महाशिवरात्रीत तर भरपूर मोठा इतिहास हा की हे शिवकालीन असा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला असा प्लस पेशवेकालीन असा, त्यात संगोपन केलेलं ह्या मंदिरांची हे भरपूर मोठ्या इतिहास असत. तर मग आता ह्यांचा निरोप घेऊया आपण आणि आपण पुढे जाऊया. धन्यवाद. मंदिरात जेव्हा आपण येतो त्यावेळेस मोठं समारंभ असता. या समारंभात मुख्य काम जे असतं ना ते ह्या पालखी असतात. या पालख्या घेऊन नाचले जातात. त्यांचं उत्सव आणि एक वेगळी ऊर्जा असता. हे एवढे वजनदार असतात, पण मग हे जेव्हा अंगावरती येतात ना, जेव्हा खांद्यावरती घेतले जातात तेव्हा त्यांचं वजन काहीच वाटत नाही, कारण मग एक वेगळी ऊर्जा या मंदिरात आल्यानंतर जाणवतात. तर मग ही ईश्वर कृपाच असता ती आपल्याला जाणवत. मंदिराच्या सभोवती जर आपण बघितलं तर मग ह्यो गाभारो मेन गाभारो असता आणि प्रदक्षिणा घालण्यासाठी एक मुख्य गाभारो असा, मुख्य गाभाऱ्यात आता सध्या विद्युत रोषणाई म्हणजे लाइटिंग केलेली असा. आणि ही वरती आपल्या जी मगाशी बोललंय की संपूर्णतः लाकडी बांधकाम असा अजूनपर्यंत संरक्षित केलेला. आपण समोरच बघूया की कसं असं ते. मंदिराच्या अगदी डाव्या बाजूक श्री महागणपती असं थंयसर, सोबतच जैसर महादेव असत तर महादेवांच्या सोबत समोरच त्यांच्या प्रतीक्षेत बसलेलो आपलं नंदी महाराज असता. आणि हे प्रत्येक मंदिरात तुमका बघात, कारण मग महादेवांचं जे वाहन बोललं जातं ते असतं नंदी. बघा नंदीचं प्रत्येक वेळेस जे तोंड असतं ना ते समोर महादेवांकडेच असतं.
करा करा कुळाच्या
मंदिरातलं मुख्य जे दैवत असं ना हे असं श्रीदेव रामेश्वर. आणि श्रीदेव रामेश्वरांची हय तर मूर्ती जी स्थापन केलेली असा ती नंदीवरती विराजमान झालेली मूर्ती असा. ही एकमेव सगळ्यात पहिली मूर्ती मी बघितलेली असणार. आणि ही ह्याचेच गोष्टी जी मगाशी तुमका सांगत होते की ह्याची काही ज्या महत्त्वाच्या गोष्टी असत तर ते हे असत.
हातापायाखाली जसं तू त्यांचा सांभाळ केलंस तसंच सांभाळ करून सुखरूपपणे राख. कुळाच्या ब्राह्मणा बाराच्या अकरा बाराच्या वसा आता राशियाका जय नका पूर्वी चवाट्या दोनाचा ब्राह्मणाका मातुका राजी करून राजी हे ऋषभ ऋषभ जाधवराव या लेकरांनी तुझ्या पुढ्यात नारळ चपाट्यांका मान्य करून त्यांच्या घरादारात गेल्या कटवा धंद्या व्यवहार
श्री शंकर महादेवांची पेंडी असा थंयसर. आणि हे शिवलिंग बघा किती पुरातन असतात ते, यांच्यावरून समजता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असा की महादेवांच्या पेंडीवरती कधीच लाल रंगाचं फूल हे ठेवलं जात नाही. सहज सहजता आपल्या किंवा प्रत्येक वेळेस आपल्या त्याच्यावरती पांढरी फुलं ठेवलेली दिसतात.
काय लेकरांच्या लवकर.
आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जेव्हा असतो, दर्शन घेतल्यानंतर दर्शन घेऊन जेव्हा आपण बाहेर जातो तर मग आपल्या भेटतात ते असं प्रसादी देण्यासाठी थंयसर असणारी व्यक्ती. तर मग ही देखील तेवढीच महत्त्वाची व्यक्ती असतात. थंयसर प्रसादी देताना हे काका दिसले आपल्याला. तुमचं नाव कसा?
रामचंद्र शंकर पुजारी.
पुजारी. तर हैसर जास्त करून असणारे हे पुजारी बंधू असत, सध्या प्रसाद देतात.
म्हणजे तुझा.
महाशिवरात्रीच्या वेळेस या मंदिरांची जी ख्याती असताना ती आपल्याक जाणवता, कारण मग भरपूर बाहेरून पर्यटक पण येतात. तसेच आज एक आपल्या पर्यटक भेटले आहेत, त्यांची आपण चौकशी करून घेऊ. तर आपण जे मंदिरात असो ना, तर मंदिरात आपण जेव्हा फिरताना बघितलं तर मग आपल्या एक हैसर जे भेटले असत त्यांच्यासोबत आपण बोलूया.
तर मग आपल्या एक हैसर मग श्रेयस आपल्या एक भेटलो असं हैसर. श्रेयसच नाव ना?
शहर
शहश. अच्छा, नाव खूप छान आहे, पण वेगळं आहे नाव.
हो.
काही नावांमध्ये खूप वेगळेपणा असतं, तसंच हे शहश एक नाव आहे, खूपच छान नाव आहे. तर मग शहश आपल्या एक भेटलो असं आहे सर. आपण आपण मालवणीत बोलूया, ते का त्याच्या भाषेत बोलू दे. तर मग तो असा पुण्यावरनं पुण्यावरून आले ना?
पुणे निगडी.
निगडी. आणि इथे आले ते तुमचं मग इथे?
इथे माझी वहिनी आहे.
अच्छा, वहिनी आहे.
हो.
आणि ह्या मंदिराबद्दल माहिती मिळाली ती कशी मग?
अ, हे खूपच प्राचीन मंदिर असल्याचं आम्हाला समजलं. म्हणजे माझी वहिनी इकडची असल्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की आपल्या इथं जे रामेश्वरचं मंदिर आहे ते शिवलिंगसाठी ते खूप प्रसिद्ध आहे आणि खूप अ, शिवकालीन असल्यामुळे, पुरातन काळातून असल्यामुळे तर आपण इथे पाया पडायला येऊ आणि प्लस आपली जी प्री वेडिंग आहे त्यासाठी पण चांगले चांगले स्पॉट्स आहेत.
समजलं. हां. हं. खूप प्रसिद्ध आहे. अच्छा. हं. हां हां. नक्कीच. अच्छा.
त्याच्यामुळे आम्ही इथे आता शिवलिंगचं दर्शन घेतलं मंदिराचं आणि आता प्री वेडिंग चालू आहे.
इथे. ओके ओके, चालेल चालेल, ठीक आहे. प्री वेडिंग म्हणजे कोणाचं आहे प्री वेडिंग?
अ, माझा दादा आहे आणि माझी वहिनी इकडचीच आहे.
हां. ओके, चालेल, ठीक आहे. म्हणजे त्यांचं प्री वेडिंग आहे. ठीक आहे ठीक आहे, खूपच छान. इथे आलेत आणि म्हणजे ह्या मंदिरांना, जे कोकणातले जे मंदिरं आहेत ना, तर मग हे एकच मंदिर असं नाही आहे, ह्याच्यासोबत अजून विमलेश्वर मंदिर आहे, पण मग हे थोडंसं लांब आहे.
कुणकेश्वर.
कुणकेश्वर मंदिर हे देखील तसंच आहे. तर हे सध्याच्या घडीला काय की महाशिवरात्रीला ह्यांचं महत्त्व हे भरपूरच असतं, खूप मोठं महत्त्व आहे. कारण महादेवाचे जे जेवढे अवतार आहेत त्यातले हे काही अवतार आहेत, म्हणजे नावं वेगवेगळी आहेत सगळ्यांची. हो, खूपच छान, चालेल, धन्यवाद. मंदिरांच्या संपूर्णतः भिंतींवरती ही जी चित्र काढण्यात आली असत ना, त्याचं जतन करण्यात आलं असतं, कारण ही भरपूर जुनी असत, म्हणजे पुरातन काळातली जी चित्र असत ती बघा. ही हैसर काही आता सापडत नाही, खंय बघू भेटणार नाही हय आता. तर आपण बघता तर संपूर्णतः मंदिराच्या भिंतींवर ही चित्र दिसतात आपल्या. पण पुढे पुढे आल्यानंतर पुन्हा बघा मंदिराची पाठची बाजू असत, गाभाऱ्याची परिसर पण असत. चला पुढे. संपूर्ण मंदिराच्या संपूर्ण मंदिराच्या भिंतींवर ही चित्री चित्र काढलेली असेल. आणि आता मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघूया आपण. बघा मंदिराचं संपूर्णतः हे जे पटांगण असतं ना, मंदिराचं पटांगण बघा, की मंदिराच्या पटांगणात संपूर्णतः चिरे म्हणजेच दगड जे टाकलेले असत हे भरपूर मोठे दगड असत.
मंदिराची पूर्ण जी प्रवेशद्वार असत त्याच्यातून अजून दोन ते तीन म्हणजे तीन बाजू त्याची वेगवेगळी तीन प्रवेशद्वार असत. आपण एक त्या बाजू बघितला मंदिर जे असं तर मंदिराच्या डाव्या बाजू तिकडून आपण जेव्हा येतो तेव्हा मंदिराच्या त्या बाजूने गेल्यानंतर आपल्या डाव्या बाजू सरळ हैसर ते समोर दिसतं असा तर हे मंदिरासारखा तो दिसणारा भाग असा. तर ही असा आंग्रे सरदारांची समाधी. ही समाधी हैसर जी बनलेली असा ना तर ही आता आपल्याला एवढं समजा की जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले जे सरदार होते त्यांच्या ह्या समाध्या असत तर मग ह्या किती प्राचीन असतील, भरपूर जुन्या असत. आपण पुढे येऊया आणि पुढे बघूया. समोरच बघा. चला तर मित्रांनो, आत्ता जे आपण बघितलं हे शिवकालीन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक मंदिर होतं जे कोकणातील होतं. तर मग ही अशीच कोकणातील बरीच मंदिरं असतात जिंका भरपूर मोठो इतिहास होता, खूप जुनो इतिहास पण असा, त्यांच्या मागे बऱ्याच गोष्टी असतात दडलेल्या, तरी काही रहस्य पण असतात. तर मग आपण आता जे इलाव हैसर ना मग आता आपण चाललो आणि चाललो म्हणजेच मग आपलं निरोप घेतोय म्हणून मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचा करणार. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो चला पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.